खालापुरातील दुर्घटनेतील इरसाळवाडी स्थिरावणार, पुनर्वसनाचे काम युद्धपातळीवर. 50% काम पूर्ण, पुढील 3 महिन्यात मिळणार 44 कुटुंबांना सुसज्ज सर्व सोयीयुक्त घर. खालापूर तालुक्यात 19 जुलैला सर्वांचे हृदय हेलवणारी घटना घडली. रात्री झोपेत जोरदार पावसाच्या सरी कोसळत असताना डोंगराळ भागात इरसाळवाडी हसत खेळत गावावर दगड कोसळल्याने येथील अनेक कुटुंब मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याने अनेकांचा निष्पाप बळी गेला. त्यामुळे शासन खडबडून जागे झाल्याने या कुटुंबांना तात्पुरते चौक गावाजवळ राहण्याची व्यवस्था व खाण्यापिण्याची व्यवस्था केली. त्यानंतर त्यांना या इरसाळवाडी गावाजवळील 5 किमीच्या अंतरावर असणाऱ्या शासनाच्या जागेत कायमची पक्की घरे तयार करून देण्यासाठी राज्य शासनाने आदेश दिल्याने शासकीय यंत्रणा कामाला लागली आणि सिडकोने हे जबाबदारीचे काम घेऊन शिर्के कंस्ट्रक्शन्स या बांधकाम कंपनीला घरे बनवून देण्यासाठी ठेका दिल्याने युद्धपातळीवर काम सुरू करून 3 महिन्यात 50% काम पूर्णत्वास गेले आहे. उर्वरित काम दिलेल्या कालावधीत पूर्ण होईल असा दावा शिर्के कंस्ट्रक्शन कंपनीने केला आहे. सिडकोकडून शिर्के कंस्ट्रक्शन्स कंपनीला इरसाळवाडी या गावातील 44 घरांचे बांधकाम करण्याचा ठेका दिल्याने हे काम 6 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिल्याने यासाठी इंजिनियर 5 व सुपरवायझर 5 अशी 10 जणांची टीम व 125 कामगार रात्रंदिवस कार्यरत आहेत. त्यामुळे 3 महिन्यांच्या कालावधीत 18 घरे पूर्णत्वास आली असून काही घरे अंतिम टप्प्यात आली आहेत, तर उर्वरित सर्व घरांचे बांधकाम पुढील 3 महिन्यात पूर्ण होईल. या घरांमध्ये 24 तास पाणी देण्यासाठी 15,000 लिटर पाणी साठवण टाकी बनवण्यात आली असून प्रत्येक घरात 500 लिटर पाण्याची टाकी देण्यात आली आहे. बालवाडी, शाळा, दवाखाना ही बनवण्यात येणार आहेत. तर पुन्हा अशा प्रकारे झळ बसू नये यासाठी वस्तीभोवती सुरक्षा भिंत बनवण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवीण ढगे, बांधकाम व्यवस्थापक अधिकारी, शिर्के कंस्ट्रक्शन्स यांनी दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मी प्रवीण ढगे. जी 19 जुलैला जी घटना घडली होती इरसाळवाडीची, त्याचं पुनर्वसन काम हे सिडको मार्फत बीजी शिर्के कंपनीला भेटलं आहे आणि ती सध्या आम्ही काम करत आहे. त्या घरांसाठी 44 कुटुंबासाठी आपण 44 घरं सेपरेट घरं बनवत आहे. प्रत्येक घरामध्ये आपण एक किचन, हॉल, बेडरूम, संडास बाथरूमची सुविधा, परत पाठीमागे गुरांसाठी शेड याची व्यवस्था केलेली आहे. लहान मुलांची अंगणवाडी तसेच त्यांना एक छोटंसं हॉस्पिटल याचीसुद्धा सुविधा केलेली आहे. प्रत्येक कुटुंबासाठी 3 गुंठाचा प्लॉट दिलेला आहे. पाठीमागे त्यांची गुरांची पण शेडची सुविधा केलेली आहे. प्रत्येक घरासाठी 3 गुंठ्याचा प्लॉट दिला आहे आणि घराच्या पाठीमागे परसबागेची पण सुविधा केलेली आहे, प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याचे आम्हाला हा काम करण्यासाठी 6 महिन्याचा पिरियड वेळ दिलेला आहे आणि दिलेल्या 3 महिन्यात उरलेल्या 3 महिन्यात आमचं हे काम कंप्लीट होऊन जाईल. काम झालेलं आहे. उरलेले 26 घरं आम्ही 3 महिन्यात कंप्लीट करून देऊ.